Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 25 जून वार मंगळवार अंगारिका चतुर्थीची माहिती व Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 25 जून मंगळवार अंगारिका संकष्ट चतुर्थीची माहिती व शुभ मुहूर्त. चला तर बघूयात. संकष्ट चतुर्थी हा गणेशाला समर्पित दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारिका संकष्टी चतुर्थी असेही म्हणतात. गणेश पूजा शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार यंदा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची तिथी 25 जून 2024 रोजी आहे. हा दिवस मंगळवार असल्याने याला अंगारिका संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गणपतीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 2:43 ते 3:39 मिनिटापर्यंत आहे. या व्यतिरिक्त दोन अजून शुभ मुहूर्त आहेत. पहिला संधी प्रकाश मुहूर्त म्हणजे 25 जून रोजी संध्याकाळी 7:21 ते 7:42 मिनिटापर्यंत आहे. यानंतर रात्री उशिरा 12:04 ते 12:44 मिनिटापर्यंत निश्चित मुहूर्त सुरू होईल. तसेच चंद्रोदयाची वेळ रात्री 10:05 मिनिटाला. अंगारिका चतुर्थी पूजा विधी. अंगारिका चतुर्थीला गणपतीची पूजा करावी, सोबतच हनुमानजींचीही स्मरण करावे. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील मंगळाचे अशुभ प्रभाव दूर होतात व पूजा करण्यासाठी सकाळी उठून पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करावे व उपास धरून गणेशाची पूजा करावी. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणेशाची मूर्ती विराजित करावी व गणपतीला उदबत्ती, दीप, नैवेद्य, फळे, फुले अर्पण करावीत. संध्याकाळी श्री गणेशाची पूजा करून बाप्पांना दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. या दिवशी गणपतीला लाल सिंदूर लावावे. असे केल्याने मंगळदोष संपतात अशी मान्यता आहे. तसेच गणपतीला नैवेद्य दाखवताना हे पदार्थ संकट चतुर्थी दिवशी व्रत ठेवून गणेशांना त्यांच्या प्रिय पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवावा. याने गणपती बाप्पा प्रसन्न होऊन मनोइच्छित फळ प्रदान करतात आणि सुख सौभाग्याचे आशीर्वाद देतात. मोदका व्यतिरिक्त आणि आपण लाडू, नारळाची वडी व खिरापत देखील अर्पण करू शकतात. या दिवशी चंद्रोदयानंतर गणपतीचे श्लोक वाचून मगच उपास सोडावा. असे आहे अंगारिका चतुर्थीचे शुभ मुहूर्त, पूजेची व पूजाविधी. Shree swami samarth.